14 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत जळगावात घडलं अश्लील कृत्य, तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल, आरोपीला काही तासातच केली अटक. जळगाव जामोद तालुक्यामध्ये दिनांक 15 जुलै शिक्षण घेत असलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून जळगाव जामोद शहरालगतच असलेल्या गोराळा धरण परिसरामध्ये नेऊन तिच्यावर 20 वर्षीय तरुणानं बलात्कार केल्याची घटना घडली असून या घटनेनं जळगाव जामोद शहरामध्ये एकच खळबळ उडाली असून या संबंधीची तक्रार पीडित मुलीनं जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. या तक्रारीवरून आरोपी विजय लक्ष्मण पवार वय वर्ष 20 राहणार सुपो पळशी याच्या विरोधात बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 नुसार भारतीय न्याय संहितेचे कलम 64(2)(m), 65(1), 351(2) तसेच सहकलम 4, 8, 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विजय पवार याला रात्री उशिरा मध्य प्रदेशातून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Nagesh Khade, police head constable Umesh Shegokar, police head constable Gajanan Mankar, Prashant Damre, Praful Dabbe यांनी अटक केली असून सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात PSI Nagesh Khade करत आहेत.